असताना या शहरामध्ये अनेक आंदोलनं उभा राहिली, परंतु या शहरानं चळवळीच्या पाठीमागे ताकद उभा केली. हे शहर खऱ्या अर्थानं चांगल्या गुणवान आणि नीतिवान नेतृत्वाला साथ देणार आणि इथली सामान्य जनता ही स्वाभिमानी आहे. म्हणून मी भावांनो तुम्हाला या ठिकाणी हाक देतो की या परिवर्तनाच्या लढाईमध्ये प्रवीण मानेंच्या मागे ताकद उभी करा. जो कोणी जुना वारसा या परंपरेचा आणि परिवर्तनाचा आहे हा खऱ्या अर्थानं पुढे न्यायचा असेल तर या सामान्य घरातल्या पोराला तुम्ही खऱ्या अर्थानं मताच्या रूपानं आशीर्वाद द्या. भावांनो, 2019ची निवडणूक झाली, 2024ची निवडणूक झाली. या जनतेनं संघर्षातनं ज्या वेळेला पाहिलं की ज्यांच्या चारित्र्यावर नीतिमत्तेवर सुई एवढा सुद्धा डाग नाही असं नेतृत्व ज्यावेळी रणांगणामध्ये उभं ठाकलं त्यावेळी या तालुक्यातल्या जनतेनं आणि आष्टा शहरातल्या माय माऊल्यांनी आशीर्वाद रूपानं निशिकांत दादांच्या पाठीमागे ताकद उभा केली आणि 1 लाखाचं मताधिक्य देऊन त्यांना तुम्ही ताकद देऊन महाराष्ट्रामध्ये अन्यायाविरुद्ध लढणारा आणि या प्रस्थापित नेतृत्वाच्या विरुद्ध लढणारा जर ढाण्यावा कोण असेल तर तो निशिकांत दादा पाटील आहे. हे तुम्ही आशीर्वादाच्या रूपाने सिद्ध केलं. म्हणून मी कृष्णा काठचा या विचाराचा सेवक म्हणून तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन तुम्हाला धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं क्रांती करण्याचं काम या आष्टा शहरातल्या सामान्य जनतेनं केलं.